नमस्कार, रामराम शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दुपारी एक वाजेपर्यंत काही बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव अपडेट झाले असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये आज तुरीला काय बाजारभाव निघाला, काही बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती अकोला, तूर लाल या ठिकाणी आवक आलेली आहे जवळपास बावीसशे क्विंटलची. कमीत कमी दर आजचे निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना, तूर लाल आवक आलेली आहे दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धुळे, आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली, आवक आलेली आहे तीनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती वाशिम, तूर लाल आवक आलेली आहे साडेचारशे क्विंटलची. कमीत कमी दर आजचे सहा हजार आठशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार पाचशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर नागपूर, तूर लाल आवक आलेली आहे एकवीसशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती जिंतूर, आवक आलेली आहे मित्रांनो या ठिकाणी दहा क्विंटल. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती गंगाखेड, आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रावेर, आवक तेरा क्विंटल. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू, आवक आलेली आहे एकशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे साठ रुपये. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर, तूर लोकल आवक आहे एकशे पंधरा क्विंटल. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार पाचशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर आजचे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दर्यापूर, जिल्हा अमरावती. कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, तूर पांढरी आवक होती मित्रांनो आजची शंभर क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर सहा हजार पाचशे अडुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा, तूर पांढरी आवक आलेली आहे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर तूर लाल आवक आलेली आहे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर धरणगाव तूर लाल आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर निघालेले आहे या ठिकाणी सहा हजार आठशे रुपयापर्यंत, कमीत कमी दर सहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दुपारी एक वाजेपर्यंत काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.